17, 18, 19. अरे रे, एक कमी पडतोय. आता एक मुलगा कमी पडतोय. कुठून आणू? फक्त एका पोरापायी माझी शाळा आणि नोकरी दोन्ही जाणार.
आजोबा, पाया पडतो. आजच्या दिवस हा गणवेश घाला आणि शाळेत चला.
अरे मास्तर, काय चेष्टा लावलीये? या वयात मी शाळेत?
आजोबा, आजच्या दिवस बंटी बना. साहेब आले की फक्त प्रेझेंट सर म्हणायचं.
काय दिवस आले माझ्यावर. नातवंड शाळेत आणि मी पण त्यांच्या.
मास्तर, सर्व विद्यार्थी आहेत ना? हे कोण? हे काय? हा विद्यार्थी आहे की पंचायतीचा सरपंच?
<sighs> एवढा आटापिटा करून बी शेवटी शाळेला कुलूपच लागला. आता परत या पोरांना 4 ते 5 किलोमीटर पायी चालत दुसऱ्या गावात शिक्षणासाठी वणवण करावी लागणार. गेल्या अवघ्या 2 वर्षात तब्बल 1500 मराठी शाळांना कायमचं कुलूप लागले. आणि एवढंच नाही, तर आणखी 600 शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. याच काळात खाजगी आणि इंग्रजी शाळा मात्र हजारांच्या संख्येनं फोफावल्यात. आज गावागावातल्या शाळा ओस पडल्यात, मराठी हरवली म्हणून ओरडत बसलोय. गळे काढून रडण्यापेक्षा एकदा विचार करा. जेव्हा आपलीच मुलं इंग्रजी शाळेत जातात आणि गावातली मराठी शाळा बंद पडते, तेव्हा या परिस्थितीला जबाबदार कोण? सरकार, व्यवस्था की आपण स्वतः? यावर तुमचं मत काय आहे? नक्की कमेंट करा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करत चला.